हो, हो, हो. कसा वाटला नवरदेव? काय काय एवढंच एक तर देखणं. हा, कसा आहे माझा खोबऱ्या? कसा आहे खोबऱ्याचा गोंद? हा, कसा दिसतोय माझा शत्रुघ्न सिन्हा? आणि बघ, वय बघायला मुडदा कुठला चकली वकलीने वाडीत आलेला दिसतो या. हा होय बाबा. हा सारखा माग कसं आहे? दिंडी क्रमांक 55 यांनी मोफत विवाह सोहळा ठेवलेला आहे. कुठे गेले आमचे महाराज? महाराज गेल्या वर्षीपासून मुर्दा माग होता महाराजाच्या. महाराजांनी वाट पाडली. बाई आमच्या पप्पाला येऊन सारखा फोन करायचे महाराज, पोरगं लय चांगला आहे, तोंडावर नाक आहे मुर्द्याच्या, एकीकडे बघत एकीकडे चलत. वर्षीपासून मिस कॉल मारते. गेल्या वर्षीपासून याचा मिस कॉलवर मिस कॉल आहे. बॅलन्स सुद्धा मुर्द्यानं कवा टाकलं नाही. संपलं बॅलन्स की म्हणते येमे बॅलन्स संपले, जरा 500चा रिचार्ज मार की तेवढं म्हणते. मुर्द्याला हुंडा बी नाही ना काही नाही, आणलाय गावला यात्रेमध्ये. महाराजांचं नाव काय?
फुलचंद महाराजांनी म्हटले, बाई कसं का सर म्हणजे पोरगले असंच करेल. बरं असं ते आता पदरात पडलं आणि पवित्र झालं हाय का नाही? या मामा उठा रे, उठा दोघ जण.
इथं तर रात्र.
या नवरदेवाचे मामा नवरीचे मामा या पटकन. काय बघा, खाली बघ, खाली बघ. ही नवरदेवाचा मामा काय म्हणत होता हे की आमच्या पप्पांना म्हणायचा त्या म्हाताऱ्याला देण्यापेक्षा मीच घेतो करून. पण ती लय गुणवान आहे म्हातार. ही लय मुडदा इकडं दिंडीत चकली हान तिकडं चकली हान करतोय. यांचा फार मोठा बिझनेस आहे. हे सध्या अमेरिकेला असतात. यांच्या कपड्यावर जाऊ नका. यांना हाफ पॅन्ट आणि हाफ शर्टच असते दिवसभर. यांचा बिझनेस सांगू का यांना ना, यांचा बिझनेस सध्या अमेरिकेमध्ये केसावर फुगे विकतात. लय टक लावल्या मामानं. यांचा पण फार मोठा बिझनेस हा घरचा आहे का? बरोबर, ठीक आहे. यांचा पण फार मोठा बिझनेस आहे. हे सध्या ऑस्ट्रेलियामध्ये चपल्या सांधायचं काम करतात. चला जरा अंतरपाक करा. मंगलाष्टिका म्हणणार कोण असेल तर पुढे या, पटकन या.
देखो.
थांबा. हा जरा मंत्र बिंत्र म्हणावं, त्यात लग्न आहे. हे काय गेटक्यांचं लग्न नाव, गेल्या वर्षी जमलेलं लगीन आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वथा.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं मुरुडं विनायकमहं चिंतामणे केवलं लेणारे गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेहरं ओझरं ग्राम जनसंस्तुत गणपती सदा मंगल शुभमंगल शुभमंगल लक्ष्मी धनवंतरे चंद्र कमल दुधासुरेश्वर गज रम्मादुदेवांगना आस मुखविशारदन शंखोमृतं चाम्बुदे रत्नाणे यः चतुर्दश प्रतिदिनं सूर्यात् सदा मंगलं शुभमंगल. बोला शुभमंगल. आता
माझ्या लग्नाचा बँडबाजा वाजतो, माझ्या लग्नाचा बँडबाजा वाजतो, माझ्या लग्नाचा
बँडबाजा वाजतो, माझ्या लग्नाचा बँडबाजा वाजतो,
माझ्या लग्नाचा बँडबाजा वाजतो, माझ्या लग्नाचा बँडबाजा वाजतो,
माझ्या लग्नाचा बँडबाजा वाजतो, माझ्या लग्नाचा बँडबाजा वाजतो, बँडबाजा वाजतो, माझ्या लग्नाचा बँडबाजा वाजतो, माझ्या लग्नाचा बँडबाजा वाजतो, माझ्या लग्नाचा बँडबाजा वाजतो, माझ्या लग्नाचा बँडबाजा वाजतो.
आता द्रौपदी शिंदे का? पार्वता का यांनी 101 रुपये आहेर केलेला. म्हणले बाये तो नवरा कुठं धुंडून काढलास की म्हणले. हो धन्यवाद. मालक नाव घ्या. अरे माईक मध्ये बोल की.
सासू कोण राधा माझी
लय वाघ हुशार आहे.
अण्णासाहेब पंढरपूर यांनी 101 रुपये दिलाय. दिलीप पवार माकणे यांनी पण 101 रुपये दिलाय. धन्यवाद. काय नाव घेतलं मुर्द्यानं ऐकलं का? सासू बसली आईस पैसन, राधा माझी गवळ्याची म्हैस. आता म्हशीसारखी दिसते का म्या? हे तर मुर्दा ट्रॅक्टरला टाली जोडल्यासारखा दिसालाय आणि मला म्हैस म्हणतो. या जीवाला काय वाटतं का ह्याच्या? एवढ्या आया बायात म्हणलं मला म्हैस. बया, मी बी काय बाई कमी नाही, मी पण छान नाव घेते. हा, ऐका. दिवळी तर दिवळी, ऐक रे मुर्दिया. दिवळी तर दिवळी, दिवळीत होता पेढा, मी म्हैस तर हा गवळ्याचा रेडा. अजूनही घेऊ का? बरं ठीक आहे. सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, आमच्या कारभाऱ्याचं नाव घेते 6 गडी राखून. अजूनही घेऊ का? ऐका सगळ्यांनी. पहाटेच्या पारी कोंबडं कोकत, पहाटेच्या पारी कोंबडं कोकत, आमचं लगन फुकट लावून जाणाऱ्याच्या तोंडाकडे बघून कुत्र भुकत. आता छान नाव घेते बर का. या की दाजी, उठा की जरा. लय पायाला गोळे आलेत का? हो. कृष्णाबाई गंगाराम नरशी यांच्यातर्फे पण, हा गंगा सागरे यांच्यातर्फे 101 रुपये आलाय. धन्यवाद. आता छान नाव घेते बरं का कारभारी. लय खुश झालाय. म्हातारपणाला असलं जुगाड मिळाले, तरण्याला मिळेना की 40-40 वर्षाला तसेच बोंबलत फिरायले तर आहे का नाही? कसा वाघ खुश आहे पण थांब तुला मुर्दा बसविते तुझा. देवळी तर देवळी, देवळी तर देवळी, देवळीत होती हिरवी मिरची, ही माझा पर्सन मी त्याची आरची. टाळ्या तुमच्याकडे कवा वाजवते ते? मला वाटलं नेल्या सुद्धा वाजवतात काय तिकडं, आहे का नाही? अजिबात टाळीचा आवाज आला नाही. झालं. लग्नाला चला हो माझ्या, लग्नाला चला हो माझ्या,
लग्नाला चला माझ्या, लग्नाला चला माझ्या, लग्नाला चला माझ्या, लग्नाला चला माझ्या, लग्नाला चला माझ्या, लग्नाला चला माझ्या, लग्नाला चला माझ्या, लग्नाला चला माझ्या, लग्नाला चला माझ्या.
बंडू कांबळे माखणी त्यांनी 101 रुपये दिला. म्हणले बाये लय नदी बैल नाचायला म्हणले तुझा.
हॅलो हॅलो. येईल का आवाज?
सुभाष यादव होळकर यांच्यातर्फे 101 रुपये आलाय. काय म्हणते ते? कारभारी या, कारभारी इकडे ये. हनीमूनला जाण्यासाठी 101 रुपये दिलाय. आता मी ह्याला नेऊन लोणावळ्याला सोडणार आहे. बरं आहे ना लोणावळा? का महाबळेश्वरला जायचे? गारट्यात मरायचं की? हा, लग्नाला चलो माझ्या, लग्नाला चलो माझ्या,
लग्नाला चला हो माझ्या, लग्नाला चला हो माझ्या, लग्नाला चला हो माझ्या, लग्नाला चला हो माझ्या, लग्नाला चला हो माझ्या, लग्नाला चला हो माझ्या.
हो हो हो. हे झालं सोंग मायबाप. लग्नाचं भारूड आहे का? हळद वाटून वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा हळदुले उठा, नागवा नवरा नागवे नवरी. वाटूनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा हळदुले उठा, नागवा नवरा नागवे नवरी. दोघे बैसले ते बायबाप. हा काय माझा नवरा नाही आणि मी काय त्याची नवरी नाही. जर एवढा नकरा इथं केला नसता मायबाप तर एवढा चक्रा गोळा झाला नसता. उग वरच्या सोंगाला बोलू नका मायबाप. भारूड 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 म्हणजे आहे तरी काय? ऐकलं तर भारूड आहे, नसता जीवाला भिरूड लागल्याशिवाय राहणार नाही मायबाप. परमार्थाकडे कसा खेचला जाईल? नसता इकडं दिंडीत म्हणलं की काय नाही, 60च्या पुढचीच सगळे बॅटरी संपलेले आहेत. रिचार्ज करू करू वापरायची बॅटरी आहे का नाही? आता याला 16वा आहे म्हणा, आहे का ना दादा? हा हो म्हणा नाही अजून खाली बघ. हा पुढे या, पुढे या. ओ दाजी या या या. आ लग्नाला चलो माझ्या, लग्नाला चलो माझ्या,
चला हो माझ्या लग्नाला, चला हो माझ्या
लग्नाला चलो माझ्या, लग्नाला चलो माझ्या.
लग्नाला, चला हो माझ्या लग्नाला, चला हो माझ्या.
मुळात पाहिलं तरी माझ्या आजोबाच्या ठिकाणी आहेत बरं का मायबाप. पण हे सोंग तुम्हाला इथं थांबवण्यासाठी हे सोंग करावं लागले मला. बोलवताय का? येऊ मी बी. हा सांगा ना. अण्णासाहेब पंढरपुरे. यानंतर दुसरं भारूड होणार ना.
हो हो हो. एक तरी माऊली रडली का बरं? तुमच्या गावातील एक असं तर झेंडूबाम लावला रडले असते की, आहे का नाही? पण इथे एकीच्या तरी डोळ्याला पाणी आले का? तेव्हा त्या आजी तेवढी रडाल्या बघा. आल्यापासून बघते मी तिच्या डोळ्याचा टाक काय कमी होईना गेलाय. कारण रे साजे तिची नात नांदाय चालली म्हणून रडाली आम्ही. कन्या सासू राशी जाये, कन्या सासू राशी जाये, माग परतोनी पाहे, कैसे झाले माझ्या देवा, कैसे झाले माझ्या देवा, कैसे झाले माझ्या.
कन्या सासुरासी जाये, कन्या सासुरासी जाये, मागे परतोनी पाहे, कैसे झाले माझ्या जीवा, कैसे झाले माझ्या जीवा, कैसे झाले माझ्या जीवा, कैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेट केशवा, कैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेट केशवा, केव्हा भेट केशवा, केव्हा भेट केशवा, केव्हा भेट
केशवा, कैसे झाले माझ्या देवा, कैसे झाले माझ्या देवा, कैसे
झाले माझ्या जीवा. कैसे झाले माझ्या जीवा, कैसे झाले माझ्या जीवा.
काय झालं बरं का, त्या लॉकडाऊन मध्ये लग्न झाल्यापासून मुडद्याचा पत्ता नाही, कुठं गेलाय की. तसले लॉकडाऊनचे दाजी. ए, उठ उठ देख रे उठ. ही माझं सगळ्यात लहान आहे. आला बाबुराव आता आला बाबुराव, आला बाबुराव.
आला बाबुराव, आला बाबुराव, आला बाबुराव,
आला बाबुराव, आता आला बाबुराव. म्हणून मी नांदायचं नको म्हणत होते. घर सुद्धा नाही पाटील महाराज, घर सुद्धा नाही मुडद्याचं. नीट आणलंय बघून दिला तुम्ही मला, आणि बघून दिलावलंय गेल्या वर्षीपासून मागे होता माझ्या. दादल्या नको बाई मला, नवरा नको बाई मला, दादल्या नको बाई मला, नको बाई मला,
दादला नको बाई मला, नवरा नको बाई मला, दादला नको बाई मला, नवरा नको बाई मला,
दादल्या नको बाई मला, नवरा नको बाई मला.
दादला नको बाई मला, नवरा नको बाई मला.
एवढ्याच कारणासाठी म्हणते लेकरू माझं एक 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 ही सगळ्यात लहान आहे. उठ उठ देख रे उठ. बघ माय कसं आहे पिल्लू माझं, अजून दात सुद्धा आले नाही त्याला, दुधाचे दात. ज्ञानोबा सावंत, दुसरं नाव विठ्ठल रुक्मिणी. पाया पडण्यासाठी एवढ्या याच्यात कसं पाया पडणं होईल? आमचं पाया पडणं येतं. आंबामाईला पाहू द्या, इथं आंबामाई थोड्या वेळात तुमच्याकडे. हा हा माय बाप नीट बस, लय चिटको नको. हो हो हो, ह्याचं नाव सुद्धा खाली घे, हात हात खाली घे. ह्याचं नाव सुद्धा ठेवलं नाही अजून का? ठेवायचं बारसं घालायचंय का? पहिल्या दिवशी दरबारी जन्माला आला या बाळाच्या रूपा,
जन्माला आला या बाळू शाहरुख,
पाळणा गातो या अशोक सराफ बाळा जुरे जुर.
ए पाळणा गातो या.